सगळा धुमाकूळ घातला. रावणाच्या कानावर आलं, कोणतरी वानर शिरलंय. रावणानं शोध घ्यायला सुरुवात केली. शेवटी हनुमंतरायाची आणि रावणाची समोरासमोर भेट झाली. हनुमंतरायाने रावणाकडे पाहिलं, रावणानं हनुमंतरायाकडे पाहिलं आणि रावणाच्या डोक्यात आलं, या वानरानं सगळं हे केले ना, त्याला अक्कल घडवली पाहिजे. म्हणून हनुमंतरायाच्या शेपटीला आग लावायचा विचार कोणाच्या मनात आला? रावणाच्या. मग कोणाचा गॅप असतो. पण हनुमंतराय काय कच्च्या गुरुचे चेले होते का? हनुमंतरायाने चमत्कार दाखवायला सुरुवात केली. काय चमत्कार दाखवायला सुरुवात केली? अख्ख्या लंकेतले चिंदक संपले, पण हनुमंतरायाचं शेपूट काही संपलं का? चिंदक गुंडाळायला सुरुवात झाली आणि शेपटीचा आकार वाढायला सुरुवात झाली. आता इकडे बघा, शेपटीचा आकार वाढत चाललाय, वाढत चाललाय, वाढत चाललाय. कशाचा? हनुमंतरायाला बसायला आसन दिलं नाही, हनुमंतरायानं त्याच शेपटीचं आसन बसाय केलं. चला, आता सगळा विनोद तुम्हाला फ्रेश करायचा होता, इकडे ठेवा. पण त्या रामायणात ऐका बरं, त्या रामायणात एक रिकामा पाट ठेवला होता. रामायण झालं, प्रसाद खाल्ला, लहान होतो या पोरासारखा, आणि रामायणाचार्याच्या जवळ जाऊन विचारलं, बाबा मला पाठावर बसू दिलं नाही तुम्ही, माझ्या मित्राला सुद्धा बसू दिलं नाही, मग हा पाट इथं ठेवला कशाला? मला रामायणाचार्यांनी सांगितलं, बाबा रे, जिथं रामायण होतं ना तिथं साक्षात हनुमंतराय येऊन रामायण ऐकतात, म्हणून हनुमंतरायासाठी तो पाठ ठेवलेला आहे. मग बघा तुम्ही संगीत रामायणा.